पण जिजाबाईची भूमिका मला करायला खूप आवडली असती, पण कधीतरी निगेटिव्ह भूमिका करायला आवडेल.
वाह!
मला कोणीच देत नाही ना करायला.
पण आम्हाला बघायला नाही आवडणार.
की किती फॉलोअर्स आहेत इन्स्टावरती हे बघून कास्टिंग केलं जातं.
हं.
खूप लवकर गेला. जर थोडं थोडी स्वतःची काळजी त्यांनी अजून घ्यायला पाहिजे होती. अभिनयचा अभिनय बघण्यासाठी तरी त्यांनी थांबायला पाहिजे होतं.
हो.
अ, अगबाई सासूबाईच्या वेळेला लोकं खूप बोलायचे. आसावरी सारखी कदाचित बावळट असेल.
बरोबर, रिलेट कर.
निवेदिता काय जरा तो पडदा लावून <laughs> ते खूप आळशी.
हो. बरं, इंडस्ट्रीतली एखादी गोष्ट बदलायला तुम्हाला मिळाली.
सगळी नाटकाची थिएटर्स पहिली मी प्रायव्हेटायझेशन करेन, थिएटर्सची परिस्थिती बदलेन. शूटिंग दरम्यान रि- दिवाना रिलीज झाला, ज्याने तो स्टार बनला. जॅकी श्रॉफ पण because I was a Maharashtrian, तो माझ्याशी मराठीत बोलायचा. मराठीतला पहिला रंगीत चित्रपट म्हणून, पण तो रिलीज नाही आधी झाला. त्याच्या आधी अ, शांताराम बापूंचा पिंजरा रिलीज झाला.
पिंजरा झाला. हो, हो.
परिवर्तन, तो माझा पहिला चित्रपट. करिअर, संसार आणि या सगळ्याचं कशी मेळ घालावी, कोणाकडे बघून मला तसं करावं असं वाटलं तर त्या सीमाताई. त्यावेळेस नाठासून माझ्याशी तेव्हा बोलायला आले होते. पण नंतर तो रोल केला अ, वर्षांनी. पण म्हणून अरे हे कसंही करून माझ्याकडेच मी कसं वळवून घेईन आणि मग तिचं मी कसं कौतुक करणार नाही, अशा प्रकारचं नव्हतं.
हं.
धूमधडाकामध्ये लक्ष्मीकांत बेर्डेच्या जो सीन आहे, सगळा आवाज जे आहे त्याचं, ते सगळे आवाज अशोकने काढले.
हं.
हे कुठला ऍक्टर कुठल्या ऍक्टरसाठी कळेल. सरकार नावाचा सिनेमा माझ्याकडनं मिस झाला. एवढा खूप मोठ्या अभिनेत्याबरोबर करायला मिळालं असतं काम.
हो.
म्युन्सिपाल्टी शाळेतल्या टीचरच्या पोस्टसाठी जरी ऍप्लिकेशन केलं तरी तिकडे सुद्धा फेवरेटिझम आणि निपोटिझम आणि अं, <laughs> आमची फिल्म इंडस्ट्रीज का घेताय तुम्ही?
हं. <laughs> इथे वेगळा प्रकार असतो.
सो जिथे जिथे मनुष्य स्वभाव आहे तिथे फेवरेटिझम आणि पॉलिटिक्स हे असणार.